नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
शरद पवार ओबीसीचे मसीहा, ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर. मंडल यात्रेनिमित्त वसमत येथे आगमन. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं सत्कार. शरद पवार यांच्या एकी ऐतिहासिक निर्णयामुळे मंडल आयोगाची अंमलबजावणी झाली आणि ओबीसी समाजाला आरक्षणाचा लाभ मिळाला. परिणामी शिक्षण, नोकरी, राजकारणात त्याचा मोठा फायदा झाला असल्याने शरद पवार हे ओबीसी समाजासाठी एक मसीहा असल्याचे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांनी केलं. ते वसमत येथे मंडल यात्रेनिमित्त आले असता बोलत होते. यावेळी मंडल यात्रेचे वसमत येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी जंगी स्वागत केलं. यावेळी आतिश भैया दांडेगावकर, जिल्हा अध्यक्ष दिलीप चव्हाण, सुभाष लालपोतू, श्याम कदम, दौलत हुंबाड, ॲडव्होकेट मोहसिन, गणेश कमळू, शेख आयुब पॉप्युलर, अमोल मुळे, प्रकाश इंगळे, ज्ञानोबा काळे, विजय कडतन, सिराज कुरेशी, यल्लाप्पा मिटकर, इंदिराबाई साखरे, दिवाकर पुंडगे, ओबीसी नेते ॲडव्होकेट रवी शिंदे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर शासकीय विश्रामगृहात बोलताना प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांनी ओबीसी तरुणांना नोकरीत, शिक्षणात संधी मिळाली असल्याचे सांगून राजकारणात देखील महापौर, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती सभापती आदी पदे भूषवता आली, म्हणून शरद पवार हे ओबीसींचे जनक असल्याचे ते म्हणाले. मंडल आयोगाचं महत्त्व सर्वसामान्यांना कळावं यासाठी महाराष्ट्रात मंडल यात्रा काढण्यात आली असल्याचेही ते म्हणाले. यानंतर मंडल यात्रा नांदेडकडे रवाना झाली.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.